नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूरात टँकरने पाणी पुरवठा करून धानाची नर्सरी वाचवण्याचा शेतकऱ्यांचा प्रयत्न, पावसाने मारली दांडी, शेतकऱ्यांची चिंता वाढली. यंदा जुलै महिना सुरू झाला तरी अद्यापही लाखांदूर तालुक्यात समाधानकारक पाऊस न पडल्याने धान उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली असून लाखांदूर येथे धानाच्या नर्सरी वाचवण्यासाठी शेतकरी चक्क टँकरने पाणी पुरवठा करून धानाची नर्सरी वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसत आहेत. लाखांदूर तालुक्यात अद्यापही जोरदार पाऊस पडला नाही. शेतकऱ्यांनी धानाच्या नर्सरी लावल्या, मात्र बियाणांची उगवणी होताच पावसाचा खंड पडल्याने अनेक ठिकाणी धान नर्सरी उष्णतेमुळे करपू लागल्या आहेत. धानाच्या नर्सरी वाचवण्यासाठी आता शेतकऱ्यांनी टँकरद्वारे पाणी देणे सुरू केले आहे. लाखांदूर तालुक्यात प्रथमच टँकरने पाणी पुरवठा करण्याची पाळी आल्याने चिंता व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान काही ठिकाणी इटियाडोह धरणाचा पाणी सोडण्यात आल्याने धानाची नर्सरी वाचले, तर गोसेखुर्दच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आल्याने काही ठिकाणी नर्सरी वाचले आहे. मात्र अनेक गावांमध्ये वरथेंबी शेती असल्याने आता पावसाची नितांत आवश्यक आहे. दमदार पावसाच्या प्रतीक्षेत बळीराजा आहे.